केंद्र सरकारने ड्रायव्हिंगबाबत केलेल्या नव्या कायदेशीर बदलाविरोधात वाहन चालकांनी बंड पुकारले असून राष्ट्रीय महामार्ग 53 वरील लाखनी ते भंडारा मार्गावरील मानेगाव येथील पेट्रोल पंपासमोर वाहन चालकांनी महामार्गाच्या मध्यभागी वाहने उभी केल्याने सुमारे तासभर वाहतूक कोंडी झाली. नव्या कायद्याच्या निषेधार्थ वाहन चालकांनी मध्यभागी वाहने उभी केली होती. महामार्गावर एकच गोंधळ उडाला, त्यामुळे सुमारे तासभर वाहतूक ठप्प झाली होती. मोहगटात जंगलात संत्र्याच्या ट्रक पलटी झाल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून दिवसभर वाहतुकीवर परिणाम होत आहे. तर पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर वाहन चालकांना समज देऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. नवीन मोटर वाहन कायद्यातील बदलांमुळे गरीब वाहन चालक 7 लाखांचा दंड कुठून वसूल करणार, असे नेशनवाईड व्हेकल ऑपरेटर्स असोसिएशनच्या चालकांचे म्हणणे आहे. नवीन कायद्यात 10 वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूदही करण्यात आली आहे. त्यामुळे आजपासून वाहन चालक लाक्षणिक संपावर गेले आहेत.